नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ALVIRON ORGANIC या जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर या कांदा पिकासाठी झालेला होता. तर या शेतकरी दादांना आपण त्यांच्या तोंडून हे टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर काय बदल वाटला हे जाणून घेऊया. नमस्कार, प्रथमतः आपली ओळख आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव पांडुरंग वाघमोडे, मुक्काम पोस्ट नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, सोलापूर जिल्ह्यात मी शेतकरी आहे.
बरं, आता ह्या प्लॉटसाठी ALVIRON ऑर्गॅनिकचं सुप्रेमो आणि कॅल्शियमो ह्याची तुम्ही पहिली फवारणी केली. साधारण पहिली फवारणी किती तारखेला केली किंवा किती दिवसानंतर केली?
आम्ही कांदा पेरणी केल्यानंतर 25 दिवसांनी फवारणी केली.
बरं, त्याचा बदल तुम्हाला काय वाटला फवारणी केल्यानंतर?
फवारणी केल्यानंतर आमच्या पात हिरवीगार झाली आणि पात एकदम जबरदस्त वाढायला सुरुवात झाली. आम्हाला तिसऱ्या दिवसापासून रिझल्ट सुरुवात झाला.
म्हणजे थोडक्यात वाढ भरपूर झाली.
हो.
त्याच्यानंतर आपण नेक्स्ट 15 दिवसानंतर म्हणजे कांदा साधारण 1.5 महिन्याचा झाल्यानंतर आपण सॉइलमेट दिलं. सॉइलमेट आपण तुम्हाला जमिनीतून वापरण्यास सांगितलं होतं, तर ते वापरल्यानंतर तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये काय बदल वाटला आणि कांद्यामध्ये काय ग्रोथ झाली?
सॉलमेटची फवारणी केल्यानंतर आमचं रान एकदम असं भुसभुशीत झालं.
बर.
आणि कांदा एकदम खाला असे जमिनीत ते कांद्याची वाढ भरपूर झाली, फुगायला सुरुवात झाली कांद्याची.
हां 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 हां. तर बघू शकता तुम्ही, आज किती दिवस झाले या प्लॉटला?
2.25 महिने झाले.
2.25 महिन्याचा शेतकरी मित्रांनो ही कांदा आहे. तर हा पेरलेला कांदा आहे. तर अशी पद्धतीने वाढ झाली. ह्याचे जाडी पाहता, पातीची जाडी पाहता, ह्याचा गणा पाहता, कलरमध्ये शायनिंगमध्ये एक क्वालिटी आहे. अजून आपला एक डोस बाकी आहे रिबुस्टरचा शेवटचा. तर अंदाजे तुम्हाला खर्चामध्ये तर 100% बचत झाली असे वाटतंय.
बरोबर झाले बचत.
किती बचत झाली असेल साधारण?
आपण जे रासायनिक खतं वापरतो त्याच्यापेक्षा एक साधारणतः काय बचत झाली असेल. खतांची संख्या आता भाव जास्त आहेत बाजारात, त्यापेक्षा या औषध मारल्यानंतर फरक तुम्हाला सुरुवातीला फरक 2-3 दिवसानंतर चालू होतो दिसायला.
हां हां.
त्यामुळे रासायनिक खताकडे बघायचं म्हणजे दृष्टिकोनच राहत नाही की बाबा हे वापरल्यानंतर काय फरक जाणवत नाही किंवा असं काय नाही. औषध वापरल्यानंतर फरक दिसायला सुरुवात झाल्यानंतर माणूस रासायनिक खताचा वापरच करत नाही.
Okay okay. 2 एकराचा प्लॉट आहे ना तुमचा?
2 एकराचा प्लॉट आहे.
ओके, धन्यवाद.